भरपावसात महिलांचं निषेध आंदोलन, शेकडो महिलांनी तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून केला निषेध. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भर पावसात खाली बसून मूक निषेध. राज्यभरात बदलापूर अत्याचार प्रकरणाचा जाहीर निषेध व्यक्त केला जात आहे. त्याच पार्श्वभूमीवर बुलढाणा येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेकडो महिलांनी तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून भर पावसात खाली बसून निषेध आंदोलन केलं. काँग्रेसच्या प्रदेश सचिव जयश्री शेळके यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलं. आंदोलनात शेकडो महिला सहभागी झाल्या होत्या.